नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे नवीन दिवसाची सुरुवात आणि आजचा दिवस आमच्यासाठी खूपच स्पेशल आहे, कारण आज आहे आपल्या नित्तूचा बर्थडे. दररोज मी हॉस्पिटलला जाते, नित्तूसोबत घरी जास्त वेळ घालवता येत नाही, तर आज तिच्या बर्थडे निमित्त मी घेतलेली आहे हॉस्पिटलला सुट्टी आणि आजचा दिवस संपूर्ण तिच्यासोबत घालवायचा ठरवलेला आहे. नित्तूचा आजचा दिवस स्पेशल बनवण्यासाठी आम्ही बऱ्याच गोष्टी प्लॅन केलेल्या आहेत. तर ती झोपले, एका एका गोष्टीला आपण सुरुवात करूया. ठिकाणी दरवाजावरती मी असा एक बोर्ड लावलेला आहे, हॅपी बर्थडे nitya. दरवाजाला रिबन लावलेले आहेत आणि आतमध्ये बेडरूममध्ये नित्तू झोपलेली आहे. आता या ठिकाणी मी फुलांच्या पाकळ्या वगैरे टाकणार आहे. या ठिकाणी nikhil बलून फुगवत आहे. मी फुलांच्या पाकळ्या बनवते. काल येताना मी ही झेंडूची फुलं आणली होती आणि याच्या आता पाकळ्या करते आणि त्या आता दरवाजासमोर टाकायच्या आहेत. तर डेकोरेशन करून झालेलं आहे आणि नित्तू आता उठले, ती आवाज देत होती आई आई, तर nikhil आतमध्ये गेल्यात, त्यांना बाहेर बोलवते आणि मग नित्तूला बोलवू बाहेर.
या या, ती तोडून ये सगळं, सगळं तोडून ये, ती तोडून ये.
Good morning, come on come on बच्चा, कम ऑन.
हा, या ये तोडून ये.
हा हा हा, या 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 बाहेर या.
ये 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 ये, तोड तोड ती तोड.
तिथून येत असंच, येता येत, ये ये ये
ये. हा, ये, हा ये.
येत असंच, ते तुटतं आपोआप. ये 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 ये.
ये चालत ये. हात दे, हात दे. हा, ये. हा, तिकडे जाय, तिकडे जाय, तिकडे जाय, तिकडे जायचं.
अय्यो, काय आहे काय?
गिफ्ट घ्या.
ए खाली बघा, खाली बघा, हे बघ नित्तू,
येतो इकडे बघ येतो.
नित्तू हॅपी बर्थडे बच्चा, हॅपी बर्थडे. नित्तूला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा पिल्लू, खूप मोठी हो.
या. ए, नीतू, तिकडे बघ, आई आई फोटो काढते.
तर आमची सकाळ अत्यंत छान झालेली आहे. नित्तूने पण छान रिस्पॉन्स केला आणि आता नित्तूला आंघोळ घालायची. सगळ्यांनी तिला मस्त असं विश केलं. तुला आंघोळ घालण्यासाठी मी या ठिकाणी फुलांची रांगोळी काढलेली आहे आणि हे तिच्यासाठी दूध, हळद, बेसन एकत्र करून घेतलेलं आहे. आता तिला मस्त आंघोळ घालायची. नित्तू आंघोळीसाठी तयार होत नव्हती, फायनली ती nikhilने तिला तयार केलं आणि ती म्हणाली की आता मला बाबांकडूनच आंघोळ करायची, बाबांनी अगोदर तेल लावलं पाहिजे.
तुझ्या आंघोळीच्या पाण्यात गुलाबाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत, आता तिला आंघोळ घालते मस्त. त्यांनी या ठिकाणी छान अशी देवपूजा केलेली आहे. आहे मी घराच्या बाहेर काढलेली फुलांची रांगोळी. नित्तू बाहेर जाण्यासाठी तयार झाली, तिला घेऊन आता मंदिरात जातो. बाळाचं आणि बाबांचं मॅचिंग झालं.
जय बाबा. हा.
जय बाप्पा कर. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. जय बाप्पा, सुखी ठेव नित्तूला. मंदिरातून जाऊन आलो. महादेवाच्या मंदिरात गेलो होतो, हनुमानाच्या मंदिरात गेलो होतो, त्यानंतर स्वामी समर्थांच्या मंदिरात गेलो, पण स्वामींचं मंदिर बंद होतं, बाहेरूनच दर्शन घेतलं, घरी आलोय. आता नित्तूला ओवाळतोय. या ठिकाणी आई आता नित्तूला ओवाळायला लागले. नित्तूने नवीन ड्रेस तर काही घातलाच नाहीये, पण ओवाळायला पाहिजे म्हणून मी तिला आहे त्या ड्रेसवरतीच ओवाळायचं ठरवलं. नित्तूने बाबांच्या चप्पलची पण काही पूजा केली काय? हा <laughs> या घरात आता चला. आजच्या जेवणामध्ये बनवलेली आहे ज्वारीची भाकरी, दोडक्याचा खीस आहे, या ठिकाणी कढी बनवले, भात आणि काकडी गाजर चिरून घेतलं. या सर्वांनी जेवायला. आज आमचं जेवण करून झालं, आता थोडी विश्रांती घ्यायची, म्हणजे संध्याकाळच्या कार्यक्रमासाठी आम्ही फ्रेश होऊ. हर्षू दादाची गाडी नको घेऊ, चल दे दादाला दे, आपण झोपायला जायचं.
निघालं
तुटलं काय?
नाही तुटलं, तुटलं नाही, निघालय निघालय, ते तुटलं नाही, तुटलं नाही
नाही कुठे ते बसवा येते.
आपण
निघालय निघालय हो.
काकांना सांगू नवीन घ्यायला.
निघालय निघालय
नित्तूने तोडलं.
नाही, ते कालच निघालेलं आहे.
<laughs> नित्तू काय झालं दादाच्या गाडीला? चला आपण डॉल घेऊया आणि जाऊया खेळायला.
बसतंय ते.
निघालय ते, तुटलं नाही.
ठीक आहे, ठीक आहे.
हर्षू खुश झाला का? तू सोप्यावर काय उकरतो? माती तरी आहे का इथे? होय हर्षू?
मावला मला मातीत चल कालच्या.
दुपारी थोडा वेळ झोप काढली, आता उठून फ्रेश झाले आणि आवरायचं जरा. तोपर्यंत बघा नित्तूने काय केलंय तिला. गर्ल मेकअप करून बसले. कसं मेकअप केलाय नित्तूने? बघू बघू. आवडला मेकअप? हो. <laughs> हर्षू दादाला पण दाखवू. हा दाखवते. हर्षू दादा दाखव ना तुझा मेकअप. ही दोन्ही पिल्ला आमची पावडर लावून बसले चेहऱ्याला. तुझी माऊ आलेली आहे नित्तूच्या बर्थडे साठी. माऊ विश केलं का नित्तूला? Thank you म्हण ना माऊला. Thank you. नित्तूला मी thank you पण म्हणायला शिकवले. नित्तू दाखव ना thank you करून. किचन मध्ये आले, आता मी चहा ठेवलेला आहे सर्वांसाठी. नित्तूच्या बर्थडे निमित्त मी झाड लावायचं ठरवलं होतं. घराजवळच नर्सरी आहे, तर तिथून झाड आणायचं आणि कुंडीत लावायचं. तर त्यासाठी मी आणि आता पूजा बाहेर जातोय आणि झाड घेऊन येतोय एखादं. त्या ठिकाणी हर्षूचं एक महत्वाचं काम सुरू आहे. हर्षू काय करतोय? <laughs> कागद कापण्याचं काम करते हर्षू. फुगा फुटला आणि आवाज कसा झाला? आवाज कसा झाला फुग्याचा? असं झाला. नित्तूचे काका आलेले आहेत. माऊ पुढे आले होती तर नित्तू लगेच विचारते, माऊ काका आले का?
Happy birthday.
Thank you म्हण नित्तू. Thank you कसं शिकवलंय बाळाला? कसं शिकवलंय? Thank you हात जोडून, हात जोडून म्हण thank you. <laughs> मी जातोय खाली, चल पायऱ्या बघ नाहीतर पडशील. या ठिकाणी आम्ही घराजवळच्या नर्सरीमध्ये पोहोचलेलो आहे आणि या ठिकाणी भरपूर अशा कुंड्या आहेत, त्यानंतर फुलझाडं पण आहेत. बघूया आता कोणतं छान वाटेल ते घ्यायचं. इथूनच आम्ही मटका नेला होता थंड पाण्यासाठीचा. बाबा मस्त फिरवतायत. बाबांना घाम आला तरी फिरवायचं चाललंय. तुझा दुसरा बर्थडे आहे, त्यामुळे आम्ही दोन झाडं आणायची ठरवली आणि आता आणलेली आहेत घरी. नित्तूला लावायला सांगूया आपण कुंडीमध्ये.
एक झाड लावू मित्रा, त्याला पाणी घालू, मोठे झाल्यावर त्याची गोड फळे खाऊ. असं गाणं म्हणायचं आणि रोज पाणी घालायचं बरं का बाळाला.